ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
आज महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत MB आजच्याच दिवशी काही महत्त्वाचे निर्णय करण्यात आलेत. छगन भुजबळ यांचा मंत्रिपदावर पुन्हा स्वागत. वरिष्ठ NCP नेते छगन भुजबळ यांनी फडणवीस मंत्रिमंडळात शपथ घेतली. महाराष्ट्रात त्यांचा बहुअपेक्षित कमबॅक. वयानुसार ते आजही OBC समुदायासाठी महत्त्वपूर्ण व्यक्ती आहेत. मंत्रिपदाच्या विभागांची वार्षिक कार्यविभाग योजना. मंत्रिपदावर येणाऱ्या प्रत्येक नेत्याला 2.5 वर्षाचा कार्यकाळ निश्चित करण्यात आला, ज्यात प्रत्येकाला आपलं विभाग पुन्हा सांभाळण्याचा संधी दिली जाणार आहे. मंत्रिपदाच्या विभाग बटवणुकीची योजना. पुढील 2 दिवसातच विभागांचं वाटप निश्चित केलं जाणार आहे. यामुळे मंत्रिपदधारकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात सुरू करण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळेल. या निर्णयांमुळे महायुती सरकारच्या कार्यक्षमतेत सुधारणा, आरक्षण संतुलन आणि OBC नेतृत्व मजबूत होण्याची अपेक्षा आहे. सारांश. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत छगन भुजबळ यांची पुनर्नियुक्ती, विभागीय वेळापत्रक आणि कार्यकाळ निश्चिती यावर निर्णय घेण्यात आला. सध्या फोटो आहे ज्यात मंत्रिपरिषदेपूर्वीचा प्रसार संवाद चालू आहे, जिथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अन्य मंत्री उपस्थित दिसत आहेत. काही अधिक माहितीसाठी कृपया विचार करा.